हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर रेडीमेड आरी वर्क ब्लाऊज कशा पद्धतीने टीचिंग करायचं, पाठीचा भाग आणि बाहीची डिझाईन मी दाखवणार आहे. तर पहिल्यांदा इथे मी पाठीचा भाग घेतलेला आहे. इथे बघू शकता, मी पाठीचा भाग आहे ते उलटा ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने इथे मार्जिन करून घेतलेलं आहे. 2.25 2.25 गळा रुंदी आपली जी असते ती दोन्ही साईडून मार्जिन करायची आहे आणि अस्तरचं आणि मेन पिसाचं मध्ये सेंटर काढून शोल्डरच्या इथे कट द्यायचं आहे आपल्याला आणि तो कट आहे त्या ठिकाणीच आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन ठिकाणी पिन लावून घेतलेले आहे. तुमचं कापड जास्त हलत असेल तर तुम्ही पिन लावून घेऊ शकता. ज्या ठिकाणून आपण पाव पाव इंचाने शिलाई घालत यायचं आहे, ज्या ठिकाणी आपण ही जी मार्जिन केलेलं आहे मेन म्हणजे गळा रुंदीचं, तिथून आपल्याला शिलाई घालत यायचं आहे आणि जसा आकार आहे त्या पद्धतीने शिलाई घालायची आहे. आपल्याला डिझाईनवरती शिलाई नाही घालायची. मी इथे आता शिलाई घालून झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. इथे बघू शकता, मी डिझाईनवरती शिवलेलं नाही आहे. डिझाईनच्या कडून पाव पाव इंचाने कपडा सोडून मी शिलाई काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला असा रेडीमेड गळा आल्यानंतर कापड सोडून पाव पाव इंचाने शिलाई काम करायचं आहे, जेणेकरून अशाने आपले डिझाईनवरती सुई जाणार नाही आणि सुई मोडणार नाही. कारण रेडीमेड आरीवर्क आला की सगळं पाठीमागं पूर्ण मण्यांची डिझाईन असते. तुमच्या इथे लक्षात येईल, मी आता पलटणारच आहे गळा. त्यानंतर इथे बघू शकता सर्व आरीवर्क मणी आहेत. हे रेडीमेड ऑलरेडीच होतं तर ब्लाऊजला. तर अशा पद्धतीने आपल्याला पलटून घेऊन शिलाई काम करण्यासाठी जागाही शिल्लक राहिली पाहिजे कडून, जसा आकार आहे त्या पद्धतीने इथे बघू शकता. आणि आपण ह्याला गळाही लॉंग ठेवू शकत नाही, जेवढा गळा आहे तेवढाच आपण ठेवू शकतो. तर मी ह्याचं कटिंग पण ऑलरेडी आपल्या रेडीमेड आरी वर्कचं ब्लाऊजचं पिसाचं कटिंग कशा पद्धतीने करायचं त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तर मी त्याची लिंक शेअर करणार आहे इथं. तर आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये शिलाई काम करून घ्यायचं आहे एकदम हळूहळू, कारण फास्ट काम करायला गेला असा तर आपली सुई रेडीमेड खड्यावरती जाऊ शकते आणि सुई मोडू शकते. तर अशा पद्धतीने इथे मी गळा पलटून दाब दिलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण दाब देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. तर इथे बघू शकता किती सुंदर आणि छान गळा मी पलटून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण साईडचे जे कापड असतं ते जॉईन करून घ्यायचं आहे. मी ते जॉईन करून घेत आहे. बाकीचा जो कपडा आहे तो पण तर इथे बघू शकता थोडंसं डिझाईनचं काम आलेलं आहे त्याच्यामध्ये. तर शिवता वेळेस त्यावेळेला आपल्याला बघून घ्यायचं आहे, पटकन पटपट शिवून घ्यायचं नाही, कारण काय होतं खड्या जर घावला आपला तर सुई मोडण्याची शक्यता असते. त्यानंतर मी इथे पाठीचा भाग तयार पूर्ण करून घेत आहे. राहिलेला कपडा शिल्लक आहे कडचा, तो मी कट करून घालवणार आहे. ब्लाऊज पिसातला एक्स्ट्रा आपण ज्या वेळेला कटिंग करतो त्यावेळेला अस्तरपेक्षा थोडासा कपडा एक्स्ट्रा असतो आपला, तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी बॅक साईड जी आहे त्याला आता फोर टक्स म्हणजे असतात आपले बॅक साईडला, ती शिलाई काम करून घेणार आहे. इथे आता तुमच्या लक्षात आलंच असेल, बघू शकता इथे साईजनुसार टक्स असतात त्या पद्धतीने टक्स मारून घ्यायचं आहे. 4 इंचाचं, 3.5 इंचाचं, जशी उंची असते त्या पद्धतीने कमी जास्त असतात. तर मी इथे आता दाखवत नाही आहे. आता मी पाठीची पट्टी वगैरे जॉईन करून घेणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने पाठीचा भाग तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी बाहीची दाखवत आहे, बाही कशा पद्धतीने जॉईन करायची आहे. तर बाही पण बघू शकता सेमच डिझाईन आलेले आहे. त्यानंतर आपल्याला एक अस्तरच्या बाही आहेत त्या सवच्यावरती ठेवायच्या आहेत. सवच्यानंतर ठेवल्यानंतर इथे आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून बाहीचं बरोबर मध्ये सेंटर काढायचं आहे. अजिबात हे करायचं नाही, इकडं तिकडं करायचं नाही, कारण तुमची डिझाईन तिरकी होऊ शकते, शक्यता असते. तर तुम्ही मध्ये सेंटर काढून जर तुम्हाला वाटत असेल कापड हलते तर तुम्ही पिनेचा वापर करू शकता. इथे मी पाव पाव इंचानं काठपदरामध्ये शिलाई घालवत आहे. तर इथे बाहीला मी खालच्या बाजूला त्यांनी डिझाईन सांगितली होती कस्टमरनं करायला, तर मी त्या पद्धतीने डिझाईन करणार आहे. रेडीमेड लेस आल्या त्या पद्धतीने. परत एकदा इथे मी मध्ये सेंटर कशा पद्धतीने काढलाय हे लक्षात घेऊनच तुम्ही पण त्याच पद्धतीने रेडीमेडच्या डिझाईनसाठी अशीच पद्धत यूज करायची, जेणेकरून शनी ज्या वेळेला आपण बाही जोडतो त्यावेळेला ती तिरकी होऊ नये किंवा डिझाईन दिसताना व्यवस्थित दिसावी. तर इथे मी पलटून दाब टाकून घेणार आहे बाहीच्या पुढच्या बाजूला काटावरती. त्याच पद्धतीने तुम्ही पण इथे दाब द्यायचा आहे बाहीला. फक्त बाहीला थोडीच डिझाईन होती, तीही बरोबर बॉर्डरच्या वरल्या साईडला आरीवर्क टाईपमध्ये मण्यांचा वगैरे वापर केलेला आहे त्यांनी. रेडीमेड ब्लाऊज पिसांचा असंच असतं, गळा कमी येतो, बाहीवरती पण थोडी थोडी डिझाईन येते, कटिंग करणं किंवा खूप सारे प्रॉब्लेम निर्माण होतात. तर तुम्हाला कटिंगचा पण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता.
त्यानंतर दोन्हीही बाह्या अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायच्या आहेत. आणि बाहीचं मेन म्हणजे जॉईंट करता वेळेस अस्तर एक बाही अर्धा इंच आपल्या साईडला पाहिजे आणि एक बाही बॅक साईडला पाहिजे, म्हणजे पुढल्या साईडला आणि मागल्या साईडला, म्हणजे जेणेकरून जॉईंट करता वेळेस उलटसुलट होऊ नये. हे पिन लक्षात ठेवायचं कधीही अस्तर जोडता वेळेस, ते खूप महत्त्वाचं असतं. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने जॉईंट केलेले आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण जॉईंट करून घ्यायचं आहे. राहिलेला कापड जे आहे तो कट करून घ्यायचा आहे एस्टलनं. जसं इथे मी कट करत आहे, तर बाहीसाठी माझ्याकडे थोडासाच कपडा होता एस्टलनं सोडण्यासाठी, जास्त नव्हता. इथे बघू शकता मी तेवढाच कट केलेला आहे, थोडा आहे. तर कधी कधी काय होतं, कमी पडतो कापड आपल्याला, तर तुम्ही कटिंग थोडंसं जरी एस्टलनं सोडलं तरी चालतंय. तर अशा पद्धतीने आपल्या बाह्या दोन्ही पण तयार झालेल्या आहेत इथे. तर मी इथे आता लेस घेत आहे मेन लावायला. ती लेस आपल्याला इथे बघू शकता, मी दंड घेऱ्याच्या मापानं लेस लावायसाठी इथे घेतलेली आहे. तर मी इथे एकाच बाहीला लेस कशा पद्धतीने लावतात ते सांगणार आहे. तर ही लेस आहे अशा पद्धतीची नवीन आता निघालेली. तर मी इथे दंड घेराच्या मापानं ही लेस काढून घेतलेली आहे आणि बरोबर डिझाईनच्या मध्ये सेंटर काढून अशा पद्धतीने मी इथे ही लेस लावून घेणार आहे. लेस लावता वेळेस पण व्यवस्थित बरोबर काटावरती लावायची आहे. बाही ही 10 इंचाची होते, तर ही मी काढता वेळेस 2 इंचानं कमी काढलेली आहे, कारण खालच्या बाजूला जी आपली मनीची लेस आहे ती बरोबर आपल्या कोपऱ्यापर्यंत येणार. तर कधीही अशा पद्धतीची तुम्हाला लेस जर लावायची असेल नवीन पद्धतीची ही, तर त्याची आपोआपच 2 इंच एस्टलनं उंची वाढते खालच्या बाजूला, तर तुम्ही कधीही कमी ठेवायची उंची, म्हणजे दिसताना पण छान दिसतं. इथे बघू शकता किती सुंदर आणि छान दिसत आहे. फिटिंग केल्यानंतर तरी खूप सुंदर दिसतं हे. तर इथे मी दोन्ही बाहींना लावून घेतलेले आहे. कशा पद्धतीने छान आणि सुंदर दिसत आहे बघू शकता. दोन्ही साईडला मी फिटिंगचा कपडा सोडून दिलेला आहे. फिटिंगमध्ये आपल्याला गरज नाही ह्या लेसची. त्यानंतर इथे मी आता पुढील भाग आणि मागील भाग जॉईंट करून घेतलेला आहे. मी पुढील भागाचं इथे व्हिडिओ अपलोड नाही केलेला, फ्रेंच कट आहे. तर फ्रेंच कटचं आपलं ऑलरेडीचं व्हिडिओ असल्यामुळे मी इथे फक्त बॅक साईड आणि बाही डिझाईन हेच फक्त दाखवणार होतो. तर इथे बघू शकता पुढील भागासाठी अर्धा इंच भाग कमी असतो, ते पुढल्या साईडला घ्यायचा आहे. मध्ये सेंटर काढून शोल्डरवरती आपल्याला बाही ठेवायची आहे. तर इथे खडे आलेले आहेत, त्यावेळेला खडे काढून घ्यायचे आहेत. ज्या वेळेला आपण बाही जॉईन करत आहे बॅक साईडला तर तिथं खडे थोडेफार येत आहेत, तर ते खडे आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे काढून घ्यायचे आहेत हाताने आणि त्यानंतर शिलाई काम करायचे आहे. तर पुढील भागासाठी काय आपले हे नव्हतात, डिझाईन वगैरे रेडीमेड नव्हती, प्लेनमध्येच कपडा आहे पुढील भागाचा, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. तर मी इथे अर्धा इंच बाहीमध्ये शिलाई घालवलेली आहे. तर डबल शिलाई घालवायची आहे आपल्याला बाहीला. इथे मी दोन्हीही बाह्या कशा पद्धतीने जोडलेल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथे व्यवस्थित करून घेत आहे. कापड चुनल्या चुनल्यागत होत आहे जिथं डिझाईन आहे तिथे, तर मी तिथे व्यवस्थित शिलाई काम करून घेतलेलं आहे. आता इथे बाही कशा पद्धतीने जॉईन केलेली आहे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. बरोबर सेंटरलाच आपल्या शोल्डरच्या डिझाईन आली पाहिजे बाहीची. थोडी जरी तिरकी झाली तर हातोब्यावरती छान दिसत नाही, बाही वेगळाच आकार देते. त्याच्यामुळे कधीही शोल्डरचा मध्ये सेंटर काढूनच मगच आपल्याला बाही जॉईन करायची. आधीवरती शोल्डरचा मध्यावरती ठेवून बाही आपल्याला अशा पद्धतीने एक साईड जॉईन करून घ्यायची, नंतर तुम्ही दुसऱ्या साईडला पण जॉईन करू शकता. बघू शकता इथे नंतर मी बॅक साईडला शिवून घेत आहे. आधीवरती पुढील साईड शिवून घेतलेली आहे. तर आपल्याला इथं बघा बॅक साईडला अशा पद्धतीने डिझाईन थोडीफार येत आहे. तर ते मणी मी चिटकवलेले आहेत ते काढलेले आहेत पिसाचे. अर्धा इंच जेवढं जाणार कापड आपलं तेवढेच मणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली सुई मोडणार नाही. ते मणी जर सुईमध्ये गेले तर लगेच आपलं हे होणार. इथे बघू शकता मी सेंटर काढलेला आहे कशा पद्धतीने बाहीचा ह्या पण डिझाईनचा. तर कधीही नेहमी लक्षात ठेवा, मध्ये सेंटर काढूनच डिझाईन बाही जॉईन करायची. तर अशा पद्धतीने इथे मी बाहीला डब्बल शिलाई घातलेली आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखीन काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही विचारू शकता. तर मी इथे फिटिंगचा व्हिडिओ दाखवणार नाही आहे, आपल्या ऑलरेडी चॅनलवरती फिटिंगचा व्हिडिओ आहेत. फक्त बाही कशा पद्धतीने जॉईन करायची का तर ही मनीमध्ये येतात त्या दाखवण्यासाठी मी खास बनवलेले होते. तर इथे बघू शकता आपला ब्लाऊज प्रॉपर तयार झालेला आहे शिवून आणि खूप सुंदर आणि छान दिसत आहे ब्लाऊज हा. तर बघू शकता प्रिन्स कट आहे पुढील भाग आणि त्यानंतर इथे बाही बघू शकता, खूप सुंदर अशा बाह्या या दोन्ही पण दिसत आहेत. बघू शकता खाली ह्याची लेस लावल्यामुळं खूप शो आलेला आहे बाह्यांना. तुम्ही अशी बाही पण करू शकता. तुमच्याकडे रेडीमेड आता खूप म्हणजे हे मण्यांची लेस यायला लागलेली आहे नवीन पद्धत.